राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपयांचा दर मिळतो. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक ही सध्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. यासोबतच त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर सध्या कांद्याला 900 ते 1600 रुपयांचा भाव मिळत आहे. बांगलादेशची कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांच्या माध्यमातून मिळते. साताऱ्यासोबतच त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, मंगळवेढा बाजार समिती असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, नारायणगाव बाजार समिती असेल, पिंपरी असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठामधील कांद्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी रामटेक नागपूर. आवक झाली बघा 30 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर. आवक झाली बघा 3654 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1825 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर पुणे. आवक झाली बघा 5362 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1310 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 1810 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी आहे पुणे. आवक झाली बघा 9273 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे राहता अहिल्यानगर विक्रमी आवक झाली आहे बघा 6750 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा 223 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 1000 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतो सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली बघा 923 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपरी पुणे. आवक झाली बघा 32 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मोशी पुणे. आवक झाली बघा 433 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे नारायणगाव पुणे. आवक झाली बघा फक्त 22 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला 1650 रुपये प्रति क्विंटल.